जय गोमाता. जगद्गुरू शंकराचार्य श्री अविमुक्तेश्वरानंद महाराज आणि गोमाता वाचवण्यासाठी खूप मोठे प्रयत्न सुरू आहेत. त्यासाठी गाईच्या बाय प्रॉडक्ट दूध, तूप, दही, शेण आणि गोमूत्र याला आम्ही पंचगव्य म्हणतो. पंचगव्याच्या माध्यमातून पण सर्व आजारांना, जगातला कुठला आजार असो, कुठल्या आजाराला फायदा होत नाही असा कुठलाही आजार नाही आहे, सर्व आजारांना फायदा होत आहे. म्हणून सांगतोय की दर शनिवारी आणि रविवारी, आता येणाऱ्या 8 तारीख आणि 9 तारीख शनिवार रविवार आहे, या शनिवार रविवारी सुद्धा इथे या ठिकाणी तुम्ही शिबिरला या. प्रशिक्षण मोफत आहे आणि तुमच्या BP असेल, शुगरचा प्रॉब्लेम असेल, हार्टचा प्रॉब्लेम असेल, लिव्हरचा प्रॉब्लेम असेल, किडनीचा असेल, सर्दी असेल, खोकला असेल, वात असेल, पित्त असेल, कोणताही आजार असो, स्किनचा प्रॉब्लेम असेल, त्वचा रोग असेल, सोरायसिस असेल, पॅरालिसिस अटॅक आलेला असेल किंवा हार्ट अटॅक येऊन गेलेला असेल, कोणताही रोग असो, इवन कॅन्सरसुद्धा, कॅन्सरला तर तुम्ही घाबरूच नका. कुठल्या आजारासाठी सल्ला घ्या, हॉस्पिटलला जाण्या अगोदर सल्ला घ्या. कोणता आजार असो, तुम्ही घरच्या घरी तुमचा आजार तुम्ही दुरुस्त करू शकता. इवन कॅन्सरसुद्धा, कॅन्सरला सुद्धा तुम्ही आटोक्यात आणू शकताय. कसं आटोक्यात आणायचं त्यासाठी फक्त एकदा व्हिजिट करा आणि मोफत सल्ला घ्या. यासाठी मी तुम्हाला विनंती करतो, कॅन्सर झाला, कोणाला तोंडाचा कॅन्सर आहे, कोणाला डोळ्याचा कॅन्सर आहे, कोणाला ब्रेन ट्युमर आहे, कोणाला घशाचा कॅन्सर आहे, कोणाला जिभेचा कॅन्सर आहे, कोणाला दाताचा कॅन्सर आहे, कोणाला ब्रेस्ट कॅन्सर आहे, युटरसचा कॅन्सर आहे, प्रोस्टेटचा कॅन्सर आहे, लिव्हरचा कॅन्सर आहे, किडनीचा कॅन्सर आहे, मुळव्याचा कॅन्सर आहे. हे सगळे जे कॅन्सरचे प्रकार आहेत, हे कॅन्सरला टेस्टसुद्धा करू नका तुम्ही. तुम्ही कॅन्सर म्हणजे काय? तुमच्या शरीरातल्या अनियमित वाढणाऱ्या पेशी, कोशिका, cells, uncontrollable growth of cells, it is called cancer. तर कॅन्सर बाहेरचा नसून तुमच्या शरीरामध्ये आहे, पण त्याला कसं आटोक्यात आणायचं आहे? लाखो रुपये खर्च करताय तुम्ही, हजारो रुपये खर्च करताय, ते करू नका. आणि तुमचा पैसे देऊन तुमचा माणूस मारू नका. पैसे देऊन तुमच्या घरातला माणूस तुम्ही मारताय कॅन्सरच्या नावाखाली. तर त्यासाठी समजून घ्या, कोणतीही टेस्ट करू नका. टेस्ट करण्याच्या अगोदर भेटा, टेस्ट पण करू नका.
का करायची नाही टेस्ट हे समजून घ्या. आणि तुम्ही पैसे देऊन तुमच्या घरचा चलता फिरता माणूस तुमचा पुन्हा तुम्ही त्याला ॲडमिट करताय, पैसे देताय, टेस्ट करताय आणि सगळं राम नाम सत्य करताय 4-5 महिन्यामध्ये. करू नका, घाबरू नका. कॅन्सर म्हणजे काय हे समजायला या. हे कोरोनासारखं षडयंत्र तर नाही ना, हे समजून घ्या. सगळ्याच गोष्टी व्हिडिओमध्ये मला बोलता येणार नाहीत, म्हणून तुम्ही एकदा व्हिजिट करा. या 8 तारीख आणि 9 तारखेला सकाळी 8 तारखेला सकाळी 9ला पोचा आणि दुसऱ्या दिवशी 4 वाजता जा. या एक मुक्काम करा. चादर सतरंजी मात्र बरोबर घेऊन या. तुम्हाला मोफत सल्ला असेल, मोफत प्रशिक्षण असेल आणि दुसऱ्या दिवशी 4 वाजता जायचं. तुम्ही स्वतःचे डॉक्टर स्वतः बना. दवा ना खाना है, दवाखाना नहीं है, दवा ना खाना, सही समय पर सही खाना खाना, हे सेंटर आहे आपलं. आणि याच्याच माध्यमातून गोमाता पण कशी वाचेल हे तुम्हाला माहिती पडेल. म्हणून तुम्हाला आवाहन करतो, विनंती करतो, रिक्वेस्ट करतो की तुमचा घरचा चलता फिरता पेशंट कोणत्याही प्रकारचा आजार असो, एकदा सल्ला घ्या. एक पिकनिकला म्हणून या, पिकनिक करा एक दिवसाची मुक्कामाची, फक्त चादर सतरंजी बरोबर घेऊन या. काही आणू नका, पेस्ट वगैरे काही आणू नका, सगळे इथं तुम्हाला मोफत मिळेल. साबण मिळेल, मंजन मिळेल, आंघोळीला पाणी मिळेल, सर्व तुम्हाला गोबर स्नान पण करता येईल तुम्हाला. आणि जर तुम्हाला 2 दिवस नसेल, जमत नसेल, आयुष्यात तुम्ही खूप काही स्वतःच्या शरीरापेक्षा तुम्ही जास्त ज्या किंमत देताय, आयुष्यातले 2 दिवस तुम्हाला काढता येत नसतील तर एक दिवस काढा. आणि असे काय करोड रुपये, लाखो रुपये तुम्ही रोज कमवताय, आता कमवून काय करणार आहेत? एक दिवशी डॉक्टरांना देणार आहेत, पॉलिसीलाच देणार आहेत, इन्शुरन्स काढण्यासाठी देणार आहात. त्यासाठी तुम्ही आयुष्यातले 2 दिवस काढा, आपल्या शरीरासाठी 2 दिवस काढा फक्त सल्ला घेण्यासाठी. ठीक आहे, व्हिडिओ मोठा होईल. धन्यवाद. जय गोमाता. नंबर घ्या, तुम्हाला पत्ता पण आहे, व्हिडिओच्या खाली पत्ता पाठवून देईन. 9975684354. दुसरा घ्या, 9969313397. संपर्क करा. आणि तुमचं नाव मात्र, ज्यांचं नाव मोबाईलवरनं रजिस्टर कराल त्यांनाच ॲडमिशन मिळेल. माझ्याकडे खूप जागा कमी आहे, लिमिटेड लोकांना मी घेतो. तर तुम्ही तुमचा फोन करून या, फोन करून तुमचं बुकिंग करून घ्या. धन्यवाद.